नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदान दोन हजार चोवीस, जुना बैलपोळा मैदान माळशिरस, महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. एकोणचाळीस वर्षाची या मैदानाला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. आयोजक आहेत सौ पैलवान शामराव आप्पा वाघमोडे मित्रपरिवार माळशिरस. हे मैदान मित्रांनो फार जुने आणि ऐतिहासिक असे हिंदकेसरी मैदान आपल्याला बावीस जुलै रोजी माळशिरस या ठिकाणी होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या माळशिरसच्या मैदानामध्ये आपला हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर हाही शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, आजपर्यंतच्या बकासूरच्या इतिहासामध्ये आज हे एकमेव मैदान आहे जिथं बकासूरला अजून प्रथम क्रमांक मिळाला नाही. याच्यासाठी बकासूर आपला हा पूर्ण ताकदीनिशी या मैदानावर प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी जोरदार तयारीने येणार, ह्यात काही शंकाच नाही. चला मित्रांनो, आपण पाहूया आपल्या नवन हिंदकेसरी बकासूरचा या मैदानातील नियोजन काय आहे. मित्रांनो, आपला आवडता नवम व रुस्तमे हिंद केसरी बकासूर हा आपल्या या ऐतिहासिक माळशिरस मैदानामध्ये शंभर टक्के तुम्हाला बावीस तारखेला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचं नियोजन काय आहे? तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी बरेच पैरे सांगितले जात आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, मी हे तुम्हाला अंदाजात एक दोन पैरे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तमेव सप्तहिंद केसरी नवम हिंद केसरी बकासूर हा घरनिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो पळू शकते. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे की घरनिकीचा राजा वादळबरोबर पळणार आहे. तर मित्रांनो, हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये काहीही सांगता येत नाही. तर मला तर मित्रांनो असं वाटत आहे की घरनिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. किंवा मित्रांनो, हा जर जोड पळाला नाही तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल एका मैदानामध्ये किंवा मित्रांनो मुंबई बिनजोडचा भुंगा आणि बकासूर ही जोडीही आपल्याला या मैदानी पळताना दिसू शकते. पण याची शंका फार कमी आहे, कारण मित्रांनो हे हिंदकेसरीचं मैदान असल्याकारणाने भुंगा आणि बकासूर हे पळतील अशी दाट शक्यता नाही. तर मित्रांनो, माझ्या मते तरी बकासूर आणि घरनिकीचा राजा हीच जोडी आपल्याला माळशिरस मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूरबरोबर बावीस तारखेच्या माळशिरस मैदानामध्ये कोण पळेल? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada शर्यत नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.